नमस्कार, जय श्रीराम. मी Bapu Sheth. मंडळी, असं कायम म्हटलं जातं की कर्ण हे कर्णावर अन्याय झाला, कर्णाचं जे आयुष्य सगळं होतं ते फार खडतरपणे कर्ण आयुष्य जगला, कर्ण कर्णावर सगळी आयुष्य संकटं ये येत गेली, कर्ण म्हणजे दुःख, कर्ण म्हणजे संकट, असंच एक वर्णन केलं जातं. दुसरी गोष्ट अशी एक असं एक म्हटलं जातं की कर्ण हा पांडवांचाच भाऊ म्हणजेच तो पांडव पाच नव्हे तर पांडवे सहा होते आणि कर्ण हा पांडव होता असंही म्हटलं जातं की कर्ण हा पांडव होता आणि पांडवांचा मोठा भाऊ कर्ण होता. मग खरं ते सगळं कितपत तथ्य याच्यामध्ये आहे की सगळं काल्पनिक आहे की कर्ण हा पांडव होता यात काही तथ्य नाही आहे? मंडळी, कर्ण हा कुंतीचा मुलगा होता हे बरोबर आहे, ठीक आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल. तो ते कर्ण हे कुंतीचं पहिलं अपत्य होतं, विवाह पूर्वीचं अपत्य होतं. परंतु <clears throat> हे असताना कर्ण हा पांडव कसा होईल? मग पांडव कुणाला म्हटलं जातं? तर पंडू राजाचे जी अपत्य होती, पंडू राजापासून जी अपत्य कुंतीला आणि त्याच्या द्वितीय पत्नीला झाली, दुसऱ्या पत्नीला झाली, मातृ तिचं नाव होतं, त्या दोघींना झाली, ती पंडूराजापासून झाली म्हणून त्यांना पांडव म्हटलं जातं. जसं गांधारी किंवा आणखीन जी नावं येतात काही, द्रुपद राजाची म्हणून द्रौपदी, जनक राजाची म्हणून जानकी, तसं हे पांडव पाच होते. ते पांडव पाचच होते, पांडव सहा नव्हते. पांडव सहा असू शकत नाहीत कर्णासह. ह्याचं कारण पांडव मुळात वडिलांच्या नावावरून त्यांना पांडव म्हटलं जातं. मग कुंतीचा हा जो अपत्य होत, हे जर लग्न विवाहापूर्वीचं अपत्य होतं तर ते पंडूपासून झालेलं नव्हतं, तर कर्ण पांडव कसा ठरतो? ही एक बाब झाली. आणि दुसरी गोष्ट अशी की कर्णाला भाऊ किती होतील मग? ठीक, कर्णाला सख्खे भाऊ पण म्हटलं तर कोण होतील? तर तीन, म्हणजे एकूण चार. ह्याचं कारण म्हणजे कर्ण, धर्म, भीम, अर्जुन आणि नकुल आणि सहदेव जे आहेत ते कर्णाशी त्यांचं काही नातंच राहत नाही. ह्याचं कारण असं की एक तर ते दोघं कुंतीची मुलं नव्हती, ती माद्रीची मुलं होती, म्हणजे पंडूच्या द्वितीय अपत दुसऱ्या पत्नीपासून झालेली होती आणि त्यांचे वडील हे पा पंडूराजे होते. मग आता विषय असा राहतो, त्यांचे वडील आणि त्यांची आई हे पूर्णपणे वेगळे आहेत. मग हा कर्ण पांडव कसा होऊ शकेल असाही एक मुद्दा येतो. त्यामुळे जे इतिहासात म्हटलं गेलेलं आहे की सहा पांडव होते, सहा पांडव होते, हे शंभर टक्के हे चुकीचं आहे. इतिहासामध्ये ज्या गोष्टी सांगितल्या जातात त्या बऱ्याचशा गोष्टी या काल्पनिक असतात, त्या दंतकथा म्हणूनच पुढे आलेल्या असतात आणि तिथे कुणीही डोळसपणे किंबहुना अभ्यास म्हणून तिकडे बघत नाही. जर अभ्यासपूर्वक पाहिलं तर अशी विधाने केली जाणारच नाही आहेत की नकुल आणि सहदेव ह्यांचा कर्णाशी काही संबंध येत नाही. याचं कारण त्यांचे नकुल आणि सहदेवची आई ही माद्री होती, म्हणजे कुंती नव्हती, आणि त्यांचे वडील हे पंडू होते. आता कर्णाची आई ही कोण होती तर कुंती होती आणि कर्णाचे वडील तर अन्य होते. आपण सूर्यपुत्र म्हणतो समजा, म्हणजे अन्य होते. म्हणजे कर्णाचे आईवडील वेगळे आणि या नकुल सहदेवचे आईवडील वेगळे. तिथे कुठे यांचा भावाचा संबंध येतो आहे? म्हणजेच आणि पांडव का नाही कर्ण, तर तो पंडूपुत्र नाही आहे. त्याला ते हिंदीमध्ये पांडू म्हणतात, आपण महाराष्ट्रामध्ये साधारणपणे पंडू आपला शब्द प्रथा आहे, तो पांडू घ्या किंवा पंडू घ्या, परंतु पंडूची मुलं म्हणजे पांडूची मुलं म्हणून पांडव, त्यामुळे कर्ण हा पांडुपुत्र नव्हता, त्यामुळे तो पांडव ठरत नाही. म्हणजे कर्णाला भाऊ किती असं म्हटलं तर कर्णाला भाऊ सख्खे तीन आणि एकूण भावंड कर्ण धरून भावंड चार, कर्णासह भावंड चार, असाच त्याचा खरं तर अर्थ निघू शकतो. दुसरी गोष्ट खरंच कर्णावर आता दुस एक आणखीन एक गोष्ट की सूर्यपुत्र म्हणजे सूर्य त्यावेळेला त्या हिला कुंतीला वर मिळाला की सूर्याकडून तिने तू आराधना करशील ते जमिनीवर येईल आणि त्याच्या त्याच्याकडून तुला प्रसाद मिळेल. तू ज्याची आराधना करशील ते तुझ्यासमोर प्रार्थना केल्यानंतर तुझ्यासमोर हजर होईल, उपस्थित होईल होईल म्हणून तिने परीक्षा, वराची परीक्षा बघितली. आता ह्यात खरं तर किती तथ्य तथ्य असावं, किती तथ्य असेल, हा ज्याच्या त्याच्या विचार करण्याचा हा प्रश्न आहे. जो मनुष्य कसा विचार करतो, किती सूक्ष्म विचार करतो, ह्याच्यावर अव अवलंबून राहणारी ही गोष्ट आहे. परंतु आपण जरी गृहीत धरलं की हा खरंच कुंतीला विवाहापूर्वीचा हा पुत्र झालेला होता, हे सत्य आहे, ही मात्र घटना सत्य आहे. सूर्य खरंच सूर्य खाली येऊ शकतो का? सूर्य जमिनीवर येऊ शकतो का? मुळात सूर्य केवढा अवाढव्य आहे, आपला एक सूर्य जो आहे, आपल्या सूर्यमालेतला सूर्य जो आहे तो केवढा अवाढव्य आहे. म्हणजे हे हास्यास्पद आहे असं म्हणणं की सूर्य हा खाली आला जमिनीवर आणि त्यांनी कुंतीला वर दिला.
आपल्या पृथ्वीपेक्षा तो कित्येक लाख पटीने मोठा आहे सूर्य. किती लाख म्हणजे तेरा लक्ष पृथ्वी त्या एका सूर्यामध्ये मावतील, सामावतील, एवढं सूर्य मोठा आहे. मग तो कसा पृथ्वीवर येऊ शकेल? म्हणजे ही जी ही जे हे जे आपण सांगतो म्हणतो कसं आपल्याला पूर्वज आपले सांगत आलेले आहेत, त्या कथा केवळ काल्पनिक अशाच त्या वाटतात. पण आता ठीक आहे, ते सूर्यपुत्र म्हणायचं आपण किंवा काय, हा विषय वेगळा आला. परंतु कुंतीचं पहिलं अपत्य कर्ण होता हे मात्र सर्वविदित आहे आणि हे सत्य आहे. मग आता खरंच कवच कुंडल म्हणजे काय? त्याचं ते कवच कुंडल त्यांनी दान केली वगैरे, त्याच्या कानामध्ये हे होतं सगळं असं, किंवा त्याला सगळी शरीरभर पूर्ण कवच कुंडल होती, याच्यावर काय आहे? तर जेव्हा तिला तो पुत्र झाला विवाहाच्या आधी, विवाहापूर्वी, तेव्हा तिच्या खरंच वडिलांना मोठं संकट आलं असेल, तिलाही संकट आलं असेल. तिला नंतर ह्या सगळ्याचा माणसाला पश्चाताप होतोच, दुःख होतोच. तर त्यावेळी तिने जेव्हा ते नदीत सोडलेलं आहे त्यावेळेला ओळख म्हणून हा कोणी बेवारस नाही आहे, तर हा एका क्षत्रियाचाच क्षत्रिय आहे, ही ओळख म्हणून कानामध्ये कुंडलं घालतात, तशी कुंडलं अशी तिने घातली असे कवच कुंडल. आणि आत्ताच्या भाषेत एक जॅकेट आपण म्हणू किंवा आणखी कोट म्हणू, अशा तऱ्हेचे एक ओळख पटावी का हा कोणा कोणतरी राजपुत्र आहे, राजकन्येचा पुत्र आहे, चांगल्या घरातील हा एका प्रतिष्ठित घरातील हे अपत्य आहे, याची ओळख देण्यासाठी, म्हणजे क्षत्रिय आहे याची ओळख देण्यासाठी कदाचित तिने घातलं असावं ते, म्हणजे आताच्या काळचं जॅकेट असं काहीतरी तिने घातलं असावं तिच्या त्याच्या अंगामध्ये आणि कानामध्ये, आणि त्या आधारे मग ते कवच कुंडल म्हणून ते हे झालं, सांगितलं गेलं, अशी ती कथा मग रचली गेली. असं अंगाला चिकटलेला कवच कुंडल जन्मजात असं कधी असू शकेल का? आणि ते फाडून देता येईल का? असं येत नाही कधी, असं कधी होणार नाही. म्हणजे हे सगळ्या गोष्टी या काल्पनिकच आहेत. दुसरी गोष्ट अशी की कर्ण द्रोणाचार्यांकडे, द्रोणाचार्यांचे जसे पांडव जसे द्रोणाचार्यांचे विद्यार्थी होते, शिष्य होते, तसंच कर्णाचे वडील जे होते, म्हणजे कुंतीने सोडल्यानंतर तो एका अंगराजाच्या ह्यांना सापडतो, मग ते त्याला द दत्तक घेतात, म्हणजे त्यांचंच ते पालनपोषण करतात. मग त्याचे वडील जे राजे होते ते धृतराष्ट्राचे मित्र होते, आणि त्यांनी धृतराष्ट्राने त्याने मित्राचा मुलगा म्हणून द्रोणाचार्यांकडे द्रोणाचार्यांकडूनच दीक्षा घ्यायला सांगितली, विद्या घ्यायला सांगितली. आणि मग तो द्रोण पांडवांप्रमाणे द्रोणाचार्यांचा शिष्य होता. परंतु त्याला जे ब्रह्मास्त्र पाहिजे होतं किंवा आणखीन काही विद्या पाहिजे होत्या त्या द्रोणाचार्य त्याला कबूल नव्हते. का कबूल नव्हते? तर त्याची तेवढी योग्यता नव्हती. अर्जुन हा मुळातच बुद्धिमान होता. त्यांनी द्रोणाचार्यांनी अनेक वेळा याची परीक्षा घेतलेली होती आणि ते शेवटी पात्रता बघूनच प्रत्येकाला देत असत, विद्या देत असत. त्याला पेलवणारी विद्या पाहिजे.
आताही शाळेमध्ये एखादे शिक्षक एखाद्या विद्यार्थ्याला वेगळं सांगतात, दुसऱ्या विद्यार्थ्याला वेगळं सांगतात, ह्याचं कारण का? त्याच्या बौद्धिक क्षमतेनुसार शेवटी सांगणार आहेत. आणि त्यानंतरही बघा, अनेक वेळेला कर्ण आणि अर्जुनचे युद्ध झालेलं आहे. प्रत्येक वेळेला कर्णाचा अर्जुनासोबत पराभव झालेला आहे, त्याचे पुरावे आहेत. हे व्यासांनी लिहिलेल्या महाभारतामध्ये हेच उल्लेख आहे की ज्या ज्या वेळेला कर्ण आणि अर्जुन युद्ध झाले त्यावेळेला अर्जुनासमोर कर्ण पराभूत झालेला आहे. आणि शेवटचं जे महाभारताचं वर्णन आहे अठरा दिवसांचं शेवटच्या दिवसाचं, त्यातला बराचसा भाग हा काल्पनिकच आहे. आपण महाभारतावर एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत, आजचा विषय फक्त कर्ण आहे, पण त्यातला बराचसा भाग, महाभारतातला बराचसा भाग हा जोडलेला आहे. खूप वर्ष महाभारत लिहिलं गेलेलं आहे, ग्रंथ लिहिला गेला आहे. मूळ व्यासाने लिहिलेला महाभारत ग्रंथ हा खूप साधारणपणे त्यामध्ये एकूण आठ हजार तीनशे म्हणजे साडेआठ हजार श्लोक आहेत त्याच्यामध्ये, आणि बाकी सगळा एक लाख श्लोकांचा म्हणजे ब्याण्णव जवळजवळ साडे एक्क्याण्णव हजार श्लोक त्यातले नंतर काही वर्षांनी शंभर दोनशे तीनशे वर्षांनी लिहिले गेलेले आहेत. त्यामुळे किती त्यात काल्पनिक असू शकतो ह्याचा आपण केवळ अंदाजच करू शकतो, ह्याला काही सीमा नाही. त्यामुळे त्या ज्या शेवटच्या कथा सगळ्या आहेत महाभारत युद्धातल्या वगैरे, त्यातल्या बहुतांशी कथा म्हणजे नव्वद टक्के गोष्टी ह्या काल्पनिकच आहेत. फक्त आता महाभारत हा आपला विषय नाही, कर्ण हाच केवळ विषय आहे. त्यामुळे अर्जुनने कर्णाची तुलना केली जाते, अन्याय केला आहे असं म्हटलं जातं, असं काही नाही आहे. ते केवळ मराठीमध्ये एक कादंबरी आली शिवाजी सावंतांची, त्या कादंबरीमध्ये कर्णाला नायक नव्हे तर महानायक ठरवण्यात आलं आणि त्याच्यामुळे केवळ असं म्हटलं गेलं कर्ण त्या सगळ्या काल्पनिक गोष्टी आहेत. कादंबरीकारासमोर एक मोठं आव्हान असतं की आपलं जे पात्र आहे ते लोकप्रिय कसं होईल, त्याला आपण न्याय कसा देऊ. आणि आपलंच पात्र त्याला नायक ठरवायचं असतं, त्याला देवत्व प्राप्त करायचं असतं, करून द्यायचं असतं, त्याचं दैवतीकरण त्याला करायचं असतं. मग त्या समोर जे असतील त्याला खूप त्यांना लहान ठरवायची असते, त्याशिवाय आपलं जे पात्र आहे आपला नायक मोठा ठरणार नाही. मग त्याचा सगळ्यांनी दुस्वास केला, त्याचा द्वेष केला, त्याचा मत्सर केला, असं दाखवायचं असतं. त्याला मुद्दाम त्याला मुद्दाम त्याला दाबून ठेवण्यात आलं, त्याच्यावर अन्याय केला गेला. अशा तऱ्हेचं हे त्या लेखकाला म्हणजे कादंबरीकाराला दाखवावं लागतं, तसं लिहावं, लिखाण करावं लागतं. त्याशिवाय ते कादंबरी पॉप्युलर होणार नाही, प्रसिद्ध होणार नाही आणि ती लोकांमध्ये लोकप्रिय होणार नाही, तिचा खप वाढणार नाही. हे सगळे दृष्टिकोन लिखाण करताना यायला लागतात. लिखाण करताना त्यांच्यासमोर ही सगळी आव्हान असतात आणि ते सगळं ते पाळत असतात. आणि हे केल्याशिवाय त्यांचं कादंबरी ही लोकप्रिय होणार नाही.
म्हणून त्यातल्या अनेक गोष्टी, अनेक नव्हे तर ह्या अशा ज्या दहा हजार, पाच हजार, दहा हजार वर्षापूर्वीच्या ज्या काही गोष्टी आहेत महाभारतातल्या, रामायणातल्या, त्या काही नायकांवर, त्यातल्या काही पात्रांवर, व्यक्तिरेखांवर जेव्हा असं लिखाण केलं जातं तेव्हा त्यातलं नव्वद टक्के गोष्टी ह्या काल्पनिकच असतात. त्या रचून रचून केवळ त्या सांगितल्या जातात. समोरच्या डोळ्यातनं वाचल्यावर पाणी आलं पाहिजे, तर भावनिक झाला पाहिजे आणि म्हटलं पाहिजे नाही नाही हा किती मोठा आणि बाकीचे किती लहान होते, त्यांच्या ह्याच्यावर अन्याय केला, असं मनावर रुजवलं जातं. पण वास्तविक खरं काय आहे तर महर्षी व्यासांनी जे महाभारत लिहिलं आहे साडेआठ हजार श्लोकांचं, नंतर वाढलेलं महाभारत आम्ही सांगत नाही, महर्षी व्यासांनी त्याच वेळेला महाभारत लिहिलेलं आहे, महाभारत युद्ध संपल्यानंतर. त्यात मात्र कर्णाला त्यांनी नायक म्हटलेलं नाही, त्यांनी कर्णाला त्यांनी खलनायकच म्हटलेलं आहे. म्हणजे अगदी खरं सांगायचं तर जे हे बाकीचे जे दुर्योधन, दुःशासन यांच्यासोबत त्यांनी कर्णाचं नाव जोडलेलं आहे आणि शकुनीपेक्षाही त्यांनी दुष्ट आणि कपटी असं त्यांनी वर्णन केलेलं आहे, कर्णाचं वर्णन केलेलं आहे. मी शकुनीला त्यांनी नंतर स्थान दिलेलं आहे कारस्थानामध्ये, मग कर्णाला त्यांनी दुर्योधनासोबत प्रथम जोडलेलं आहे. ह्याही गोष्टींची कुठे आपण कुठेतरी आपण दखल घ्यायला हवी आणि डोळसपणे आपण विचार करायला हवा. त्यामुळे मंडळी, आपल्याला काय वाटतं नक्की की कर्ण मूळ विषय हा की कर्ण हा खरंच पांडव होता का? आणि पांडव असेल, पांडव कुणाला म्हटलं जातं तर पंडुपुत्रांना, पांडुपुत्रांना पांडव म्हटलं जातं, जी पांडूपासून झालेली आहेत त्यांना पांडव म्हटलं जातं. मग कर्ण तर पांडव नव्हता, तो कुंतीला विवाहाच्या पूर्वी झालेलं अपत्य होतं, मग तो पांडव कसा असू शकेल? म्हणजेच तो कुंतीपुत्र होता हे खरं, धर्मभीम अर्जुनाचा भाऊ होता हेही खरं, पण तो पांडव नव्हता. म्हणजे ती पांडव सहा नव्हते, पांडव हे पाचच असणार आहेत, हेच खरं तर सत्य आहे. मंडळी, आपण याच्यावर जरूर आपला अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.